आपल्या ऑडियन्सला काय क्वालिटी हे बघा. हे मी जित
त्याची बघा साईज बघा केवढी मोठी साईज आहे याची.
आंबा मोठा आंबा आहे.
चा बॉक्स एक डझनचा आहे आणि हा खाली
एक डझनचं बॉक्स आहे.
हिरवा पार दिसतोय पण आतून केशरी कलर दिसतोय.
बरोबर.
हा ओरिजिनल देवगड हापूस असल्यामुळे आतमध्ये केशरी दिसतोय. पूर्ण तयार झाल्यामुळे हे देठ आहे तो आतमध्ये गेलेले पिकवलेले आहेत. हे नऊशे रुपये हजार रुपये डझन आहे.
लहान अडीचशे ग्रामचं वगैरे असं फळ येईल.
हा हे अडीचशे बघा, हे काय जांभूळ आहेत काय?
जांभळं, हां, ही येऊरची जांभळं आहेत.
ओके.
हां हां.
हे नऊशे रुपये डझन देतो आपण, आठशे नऊशे ह्या रेंजने देतोय.
हां
जर रत्ना निघाला तर रत्ना येईल.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना विलेपार्ले ईस्टला आलोय आणि विलेपार्ले ईस्टला आहे ना सुभाष रोडला आहे ना लक्ष्मीनारायण लॉन आहे, त्या लॉनमध्ये सुरू आहे आंबा महोत्सव. शेवटची तारीख आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळ्या स्टॉलची आहे ना मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण देणार आहे. जर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल ना तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. हे बघा मित्रांनो, हे सगळ्यात पहिले तुम्हाला गेट दाखवतो आंबा महोत्सव. हे बघा, आणि एकवीस तारखेला चालू झालं आहे, शेवटची तारीख आहे तीस एप्रिल, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. हे जे आहे ना हे सुभाष रोड आहे, समोरच एल आय सीचा तुम्ही आहे ना ऑफिस बघतात आहे आणि एल आय सीच्या ऑफिसच्या बरोबर समोरच आहे ना हे सुभाष रोडला आहे ना राम मंदिर आहे कंपाऊंड, त्याच्या बाजूलाच आहे ना राम मंदिर पण आहे. हे लक्ष्मीनारायण प्रसाद लॉन आहे. चला आता आपण आज जाऊया. चला बघा, हा सगळ्यात पहिले आपण आहे ना स्टॉल कव्हर करतोय आणि दादांना भेटूया. नमस्कार दादा, आपल्या स्टॉलचं नाव काय दादा?
नमस्कार. हा देव पारिजात देवगड हापूस आंबा सेंटर.
अच्छा, आणि आपलं नाव?
माझं संजय गणपत नार्वेकर.
ओके, तर मला आंब्याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल का?
हो चालेल.
ठीक आहे, चालेल. तर आता हे कुठलचे आंबे आहेत दादा?
हा आपला देवगड हापूस आंबा आहे प्युअर. हे गवतात पिकवलेलं आहे आणि साल पातळ आहे आणि बाटा बारीक आहे याचा. याचा कणन कण क कस्टमर खाणार आहे घेतला की एवढा चांगला आणि चवीला पण मस्त आहे, पातळ सालीचा.
अच्छा, म्हणजे ओके. आ, किती ग्रामचा असेल म्हणजे एक आंबा हा?
हां, हा अडीचशे ग्रामचा आहे, अडीचशेच्या वरती आहे.
आणि कसं डझन आहे हा?
हा नऊशे रुपये डझन आहे.
अच्छा, नऊशे रुपये डझन.
हां, हा दुसरा सातशे रुपये डझन आहे.
दुसरं
हा सातशे रुपये.
हा बघा, हा सातशे रुपये डझन आहे ना?
हो,
अच्छा,
हे पायरीचे आहेत.
कोणते?
हे हा पायरी आंबा आहे.
अच्छा, पायरी. बघा साईज बघा, साईज बघू शकतात पायरीची.
हां, हा पायऱ्या. हां, मस्त आंबा, मोठा आंबा आहे.
हा मला वाटतं अजून पिकला नाही ना दादा,
नाही, अजून दोन दिवस गेले पाहिजे.
आहे ना? अजून एक दोन दिवस गेले पाहिजे ना तर पिकेल ना हा.
हां हां, दोन दिवस गेले मस्त लागेल.
आणि कसा असेल हा एक ग्राम, म्हणजे कसा ग्रामचा असेल हा आंबा?
हा पण पाव किलोचाच आहे, अडीचशे ग्रॅमचा प्लस आहे.
पाव किलोचाच आहे. आणि कशी डझन असेल हे?
हे नऊशे रुपये आहे. पायरी पण तशीच आहे, मोठी आहे ना, साईजवरती असतं.
अच्छा, ते
हां, सातशे आठशे नऊशे हजार रुपयापर्यंत पण असते असा.
साईजवरती आहे ना? अच्छा, आणि मग तुम्ही घरपोच करतात ना मुंबईमध्ये?
हां, मुंबईमध्ये कुठे पण, मुंबई ठाणा. हो, फ्री होम डिलिव्हरी आहे.
अच्छा, मुंबईमध्ये कुठेही फ्री होम डिलिव्हरी तुम्ही करता.
हां, मुंबई ठाण्यामध्ये कुठे पण.
कॉन्टॅक्ट नंबर?
हां, कॉन्टॅक्ट नंबर आहे ना, nine nine six nine double eight nine six two eight. आणि हा बघा, याच्यावरती पण आहे असा.
अच्छा, हा बघा, हा नंबर आहे दादांचा.
हां
काय असेल तर तुम्ही यांना इन्क्वायरी करू शकता.
हां हे
आणि हे बघा इकडे पण असं फळ आपण बघू शकतो.
मुं हां चांगलं मोठं फळ आहे.
हे बघा, हा पण मस्त मोठा फळ आहे. हे बघा, हे पण छान.
हे बाराशे रुपये डझन आहे.
अच्छा,
हां, साईजवरती आहे.
साईजवरती आहे ना.
हां, मस्त आंबा पुरळ.
हे बघा, हे पण छान आहे हा.
हां,
मस्त आहे, मोठा आहे पण आपण.
मोठा आंबा आहे आणि सगळं पातळ सालीचं आहे.
चालेल, सगळे पातळ सालीचे आहे, म्हणजे याच्यामध्ये घर चांगले असे म्हणजे आहे ना.
पातळ साईज. हां, हे वैशिष्ट्य आहे याचं. हां, घर चांगलं आहे एकदम, रसदार भरलेला एकदम.
आणि तो भरलेला पण वाटतंय, जड वाटतंय एक एक आंबा.
हां, भरला जड एकदम वजनदार आहे.
चालेल, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, हा दुसरा स्टॉल आहे. नमस्कार दादा, आपलं नाव दादा?
नमस्कार, धनंजय घारकर,
अच्छा, आणि आपल्या ब्रँडचं नाव, स्टॉलचं नाव?
घारकर मँगोज,
ओके, तर मला आता माहिती द्या ना जरा आंब्याबद्दल. हं? तर सगळ्यात पहिले आपण कोणता बघणार आहे?
देवगड हापूस आहे. फक्त देवगड हापूस आपल्या स्टॉलवर मिळतो.
देवगड. अच्छा, हे बघा साईज बघा केवढी मोठी साईज आहे याची, जबरदस्त साईज आहे. तरी कसं असेल हे वजनावर?
हे तीनशे चाळीसच्या पर्यंत असेल.
तीनशे चाळीसचं एक असेल.
हम्म.
आणि कसं डझन असेल हे?
हे पंधराशे रुपये डझन.
पंधराशे रुपये डझन. हे बघा, हे पण जबरदस्त. दुसरं दादा?
ही पायरी आहे,
अच्छा, ही पायरी आहे. ओके, याला किती पिकाला वेळ लागणार आहे?
पायरी दोन चार दिवसात विकते.
दोन चार दिवसात पिकते ना. आणि पायरीचं कसं आहे डझन असणार आहे?
पायरी हे आठशे रुपये डझन आहे.
अच्छा, आठशे रुपये डझन.
हम्म. हा हापूस आहे, छोटी साईज आहे, मीडियम साईज, प्रॉपर देवगडचं फळ आहे.
आणि हे आंबे? हा हापूस. छोटी तरी बोललं तरी दादा बऱ्यापैकी मोठीच आहे पण.
मोठे
हे कसं असेल हे डझन?
हे बाराशेवाले आहेत,
अच्छा, बाराशे. म्हणजे हाफ पिकलेले आहेत आणि हाफ कच्चे आहेत ना हे?
कच्चे आहेत. हो,
ओके, ही छोटी साईज आहे ना ही?
हम्म, ही छोटी साईज
अच्छा, हे कितीला असेल ही छोटी साईज?
ही आठशे रुपये डझन आहेत.
अच्छा, आठशे रुपये डझन.
हो,
आणि हे बघा मागे आपण पेट्या बघू शकतो हे बघा. आणि हे पण होम डिलिव्हरी करतात ना?
होम डिलिव्हरी चालू असतं, पॅकिंग असतं आपली स्वतःचं घारकर घारकर मँगोज म्हणून.
दाखवा, पॅकिंग दाखवा तुमची. हे बघा, हा वरचा बॉक्स एक डझनचा आहे आणि हा खालचा बॉक्स किती?
एक डझनचं बॉक्स आहे, दोन डझनचं
दोन डझनचा आहे. हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही बघू शकता, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि काय असेल तर तुम्ही यांना कॉल करून होम डिलिव्हरी कसं मुंबईमध्ये कसं असणार?
होम डिलिव्हरी घरपोच. मुंबईमध्ये होम डिलिव्हरी आहे पूर्ण.
होम डिलिव्हरी आहे ना, पण त्याचे चार्जेस वेगळे असतील ना?
दोन डझनला चार्जेस आहे, चार डझन पाच डझन फ्री होम डिलिव्हरी.
अच्छा, फक्त दोन डझनला चार्जेस आणि चार पाच सहा घेतले तर डायरेक्ट फ्री मुंबईमध्ये कुठेही.
दोन आणि एक डझन फ्री होम delivery कुठेही.
अच्छा, चला, thank you. तरी एकदा तुमचा नंबर सांगा, तुम्हीच सांगा.
Nine three two zero one four triple zero seven.
हां, चालेल, thank you. तर बघा मित्रांनो, हा तिसरा स्टॉल आहे, श्री स्वामी समर्थ हापूस आंबा विक्री केंद्र. आणि या ताई आहेत. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, तन्वी मुनगेकर.
अच्छा, आणि आपण कुठून आलात?
आम्ही देवगडवरून.
अच्छा, हे सगळे आंबे देवगडचे आहेत.
देवगडचे आहेत.
ओके, ठीक.
देवगड आहे, रत्नागिरी पण आहे, दोन्ही आहेत.
अच्छा, तर सगळ्यात पहिले आपण देवगडचा बघूया.
हो, देवगडचं बघूया.
हे बघा, हा सगळ्यात मोठा आंबा आहे देवगडचा,
बापरे, साईज बघा.
चारशे ग्रामचा आहे एक आंबा आणि ऑर्गॅनिक पिकवलेला आहे, केमिकल वगैरे काही नाही.
एक आंबा
आणि
आपण कसं ओळखायचं म्हणजे की आता पिकलेला आहे किंवा म्हणजे खराब आंबा आहे का चांगला आंबा आहे?
ओके, आता पहिला प्रश्न म्हणजे कसा पिकलाय ओळखायचा.
हां
आता हा बघा, हा तुम्हाला असं एकदम पिवळा दिसत नाहीये, थोडा हिरवा पार दिसतोय पण आतून केशरी कलर दिसतोय.
बरोबर.
हा ओरिजिनल देवगड हापूस असल्यामुळे आतमध्ये केशरी दिसतोय. पूर्ण तयार झाल्यामुळे हे देठ आहे तो आतमध्ये गेलेला आहे आणि हे वर आले, म्हणजे हा पूर्ण झाडावर प्रॉपर तयार झालेला आहे.
अच्छा.
हा, म्हणून तरच तो नॅचरली पिकू शकतो. जर तो कोवळा आंबा असेल ना तर तो नॅचरली पिकणार नाही, असं असतं.
हां,
हा पण पिकणार पण लेट पिकणार, हा तेवढा तयार झालेला नाही आहे झाडावर.
म्हणजे हा दोन दिवसानंतर आपण खाऊ शकतो.
दोन दिव नाही नाही हा पिकला तरी तसा हा कसा लवकर व्यवस्थित तयार झालेला आहे झाडावर, तसा हा तसा तुम्हाला तयार नाही होणार आहे आणि हा कापल्यावर पण खराब येणार आहे.
हां हां.
हा
अच्छा. आणि जो गवतात बोलतात पिकवतात तो?
गवतातच पिकवलेले असतात पूर्ण. ज्यावेळी झाड आंबा तयार होतो ना त्यावेळी तो गवतात पिकव पिकवतो, तर तो व्यवस्थित नॅचरली प्रमाणे पिकतो.
हां.
हां, आणि याच्यामध्ये मेन म्हणजे काय, बऱ्याच वेळी कस्टमरचं असतं की आतून मोठा आंबा खराब निघतो, हा सगळ्यांचा समज असतो.
अच्छा. हं?
मग तेही आम्ही पूर्ण असं चेक करतो, चेक केला जातो आणि कस्टमरला देतो.
बरोबर. तर तो विकायला काढतात, म्हणजे तुम्ही पूर्ण चेक करतात.
हां, तरच विकायला काढतो. हो हो, मोठ्या आंब्यामध्ये बरेच प्रॉब्लेम असतात, छोट्या आंबा ह्या साईजमध्ये काही तेवढा प्रॉब्लेम नसतो.
अच्छा. ओके. मग हा कसा डझन आहे हे?
हे चौदाशे रुपये डझन आहेत आता.
अच्छा, हे मोठे आंबे आहे.
हां, मोठे आंबे आहेत.
आणि हे
हे हजार रुपये डझन आहे.
हजार रुपये डझन आहे. तरी मीडियम साईज आहे ना हे?
मीडियम साईज आहे. हो, हे त्याच्यापेक्षा एक खालची साईज आहे, हे अडीचशे ते तीनशे प्लस आहे.
अच्छा. हे अर्धा कच्चा अर्धा पिकलेला हा.
अर्धा अर्धा पक्का अर्धा तयार आहे.
ओके.
हे बाराशे रुपयेपर्यंत डझन आहे. हे रेडी आहे. ती पायरी आहे.
हे रेडी आहे म्हणजे खाऊ शकतो का आपण लगेच?
हो, रेडी आहे पायरी. खाऊ शकतो, खाऊ शकतो.
पण हा हिरवा दिसतो, म्हणजे पायरी असंच दिसतो.
हां, पायरी अशीच पिकते.
ओके. अच्छा.
ही देवगडची पायरी आहे आणि चवीला वगैरे पण छान आहे, एकदम गोड येणार तुम्हाला.
आणि कसं डझन आहे पायरी?
आडीत पिकवलेले आहेत. हे नऊशे रुपये हजार रुपये डझन आहे.
अच्छा.
हो, हां, हे छोटे आहेत, आठशे रुपये डझन, आठशे आहे, सातशे रुपये डझन आहेत.
आणि ही छोटी साईज आहे काय?
हे पण एक दोन मोठे आहेत, ते कच्चे पक्के आहेत. हे पण आम्ही अशा गवतात पिकवतो.
अच्छा. हे कसे डझन असतात?
हे हजार रुपये, बाराशे रुपये.
अच्छा, हजार बाराशे. आणि पेटी किती कशी तुमची पॅकिंगची पेटी?
हा, हजार बाराशे. पॅकिंग पॅकिंग आहे बघा, ह्या बॉक्समध्ये होतं. हे एक डझनचा बॉक्स आहे, हा दोन डझनचा बॉक्स आहे.
ओके. अच्छा
याच्यामध्ये हे साईज होऊन जातं. आणि एक मोठी आहे, हा त्याच्यामध्ये मोठा फळ बसतं, दिल्ली गोड.
अच्छा. आणि मग कसं होम डिलिव्हरीचं कसं असतं तुमचं?
होम डिलिव्हरी आहे आमची, ऑल मुंबईमध्ये आहे, बाहेर पण आहे. कुरिअरने बाहेरचं असेल मुंबईच्या बाहेर तर डिलिव्हरी आहे, कुरिअरने करतो.
हां.
आणि जर मुंबईमध्ये असेल तर होम घरपोच डिलिव्हरी आहे.
अच्छा. काय नंबर काय आपला कॉन्टॅक्ट नंबर?
माझा नंबर आहे eight six double five six zero four three five four, Tanvi Mungekar. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami.
Thank you. तर बघा, हा आता आपण स्टॉल बघतोय ना, हा एक चौथा स्टॉल आहे ना? हा चौथा स्टॉल आहे.
हो, चौथा.
नमस्कार दादा, आपलं नाव दादा?
नमस्कार. हां, भास्कर शेट्टे.
अच्छा. आणि आपण कुठून आलात दादा?
हां, प्रॉपर देवगडचे आंबे आहेत आमचे.
अच्छा, प्रॉपर देवगडचे. हो. ओके, ठीक आहे, चालेल. मग मला माहिती द्या ना आता.
हे बघा,
हां.
मोठ्या साईजपर्यंत
हां हां हां.
थांबा दादांकडे माईक आहे ना.
हे फळ आहे लहान अडीचशे ग्रामचं वगैरे असं फळ येईल.
हां, हे अडीचशे ग्रामचं फळ आहे.
अडीचशे ग्रामचं आहे.
हे कसं असेल डझन आहे?
हे आठशे रुपये, सातशे आठशेपर्यंत असं, सातशे आठशे ह्या ह्या प्राईस.
अच्छा, त्या प्राईजमध्ये
जेवढी क्वांटिटी जास्त घेते तुम्हाला कमी करून देईल.
हां, क्वांटिटीच्या हिशोबाने आहेत. हां हां.
के
हे तीनशे ग्रामच्या वरचं फळ, तीनशे ग्रामचं फळ आहे.
हां,
हे बाराशे रुपये. हां, बाराशे.
अच्छा, बाराशे रुपये डझन.
ते
तरी चांगलं आहे हा,
तीनशे ग्रॅमच्या याच्यापेक्षा वरती आहे.
हां हां हां, हे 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 हो, मस्त
हेवी आहे फळ आणि मोठं फळ आहे. हो, भरीव आहे
भरीव एकदम.
क्वालिटी बघा ना.
ना.
कलर कलर बघितल्यानंतर लक्षात येणार बघा.
हम्म,
तोंडाला पाणी सुटेल असं फळ आहे.
प्रॉपर देवगडचा कलर आहे, <laughs> प्रॉपर देवगड एकदम.
छान.
आणि त्याच्यापेक्षा हे मोठे आहेत,
अरे हो, त्याच्यापेक्षा ही मोठी साईज आहे बघा.
मोठे.
हा किती असेल हा, म्हणजे हा वजनावरती एक जर बघायला गेलं तर
हा तीनशे तीस, साडेतीनशे वगैरे, सव्वा तीनशे, हां, सव्वा तीनशे साडेतीनशे.
आहे ना, तीन सव्वा तीनशे असं काहीतरी असेल. हे कसे असेल डझन आहे मग?
हे एक चौदाशेपर्यंत.
अच्छा,
बेस्ट क्वालिटी एकदम.
आणि ही साईज?
हां, ही ही साईज आहे तीनशे ग्रामचं, तीनशे ग्रामचं.
अच्छा, तीच साईज आहे, तीनशे ग्रामवाली साईज आहे.
हो हो.
ओके, पायरी कुठे आहे?
पायरी ए हे खोल.
मागे आपण पेट्या बघू शकता, ते बघा.
ही पायरी आहे प्रॉपर देवगडची,
अच्छा, ही बघा, ही पायरी आहे.
अजून कच्ची आहे, दोन दिवसानंतर होईल.
दोन दिवस लागतील ना याला.
हां, सुगंध आता देठ देताना सुगंध येईल.
पायरी कसं आहेत मग तुमच्याकडे?
हां, देठ तोडला तर सुगंध एकदम येईल त्याला.
दाखवा बरं सुगंध. हम्म, पायरी कशी आहे तुमच्याकडे?
ही आता सातशे रुपये डझन आहे. हां,
अच्छा, सातशे रुपये डझन आहे. आणि काय ते बॉक्स आहेत ना तुमचे, म्हणजे यामध्ये पॅकिंग होते.
आणि पायरी कमी. हो, हे बॉक्स आहेत सगळे. हो, बॅक बॉक्समध्ये एक डझन, अप एक डझन, दोन डझन, कोणाला चार डझन पाहिजे, पेटी पाहिजे तर पेटी मिळू शकते.
हां, अच्छा, ओके.
आम्ही पंचवीस <clears throat> हां,
महाराष्ट्राच्या बाहेर पण डिलेवरी करतो. जसं मुंबई, मुंबईच्या बाहेर,
मा औरंगाबाद वगैरे इकडे सगळीकडे.
म्हणजे कुठेही तुम्ही डिलिव्हरी करू शकता.
हो हो हो, जयपूर हैदराबादला पण जातात.
हैदराबाद वगैरे सगळ्या साऊथ वगैरे सगळ्या ठिकाणी डिलिव्हरी करतो.
आणि आम्ही पंचवीस वर्षापासून जवळजवळ हे आंबा महोत्सवामध्ये आहोत. पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्षापासून तुम्ही करता त्या आंब्यांचा.
हो.
अच्छा, छान. आणि नंबर काय तुमचा?
Nine three two one eight nine six four three seven.
हां, अच्छा, ठीक आहे. तर हां,
आणि दुसरा आहे eight one zero eight seven one eight five seven five.
चालेल. काही असेल तर दादांना तुम्ही कॉल करू शकता, इन्क्वायरी करू शकता.
हो,
ओके, चालेल. आणि बघा, यांचा स्टॉल आहे श्री महालक्ष्मी.
चांगली म्हणजे प्रॉपर क्वालिटी मिळेल, प्रॉपर एकदम क्वालिटी क्वालिटी प्रोडक्ट.
हे बघा, स्टॉलचं नाव श्री महालक्ष्मी प्रसाद हापूस, देवगड व रत्नागिरी येथील जगप्रसिद्ध. चालेल, धन्यवाद.
हो, thank you.
हा बघा, हा जो स्टॉल नंबर आहे ना बारा.
बरं, नमस्कार.
नमस्कार दादा. दादा, आपलं नाव
माझं नाव गणेश बेडेकर.
आणि स्टॉलचं नाव?
परिश्रम आंबा सर्वी सेंटर.
अच्छा, आणि आपल्याकडे पण देवगडचे आंबे आहेत का?
देवगडचे आंबे आहेत, देवगड आहेत, रत्नागिरी आहेत. हां हां, हे कच्चे आहेत.
ओके, हे काय आहे ते कच्चे आहेत का हे?
ह्या तयार व्हायला अजून दोन दिवस हवे आहेत.
बापरे, किती ग्रामचा असेल एक आंबा?
हे तीनशे ग्राम प्लस आहे.
तीनशे ग्राम प्लस आहे ना.
तीनशे ग्राम प्लस आहे.
चांगली साईज आहे दादा, म्हणजे दोन दिवसांनी आपण खाऊ शकतो याला.
हो, दोन दिवसानंतर खाऊ शकतो.
कसे डझन आहे ते?
हा बाराशे रुपये डझन आहे.
अच्छा, बाराशे रुपये डझन.
बाराशे रुपये डझन.
आणि दादाकडे बघा, हे काय जांभूळ आहेत काय?
जांभळं, हां, ही येऊरची जांभळं आहेत.
ओके, छान.
हां हां.
कितीला आहे जांभळाचं हे?
हे अडीचशे रुपये अर्धा किलो, दोनशे पन्नास रुपये अर्धा किलो.
अच्छा, ओके.
हां हां.
आणि ही साईज आहे थोडी मीडियम साईज आहे ना?
ही मीडियम साईज आहे थोडी. ही दोनशे पन्नास ग्राम प्लस फळ आहे. हे हजार रुपये डझन आहे.
हे किती कसं आहे ते डझन? हजार रुपये डझन.
हजार रुपये डझन आहे. हे दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास ग्रामपर्यंतचं फळ आहे. हे नऊशे रुपये डझन आहे.
ते आता म्हणजे आपण गेले गेले खाऊ शकतो असे पिकलेले आंबे आहेत.
घा खाऊ शकतो. हो हो हो.
ही पण छोटी साईज आहे ना?
हां,
हे कसे डझन आहेत?
हेही नऊशे रुपये डझनच आहे आणि हे आठशे रुपये डझन आहे.
अच्छा,
सहा डझनची दोनशे ग्राम ते दोनशे पंचवीस ग्रामचं फळ आहे.
ओके. आणि आपले बॉक्स कसे आहेत?
हां
असे बॉक्स आहेत ना आपले?
हां हां हां.
अच्छा, काय कमी होतील का?
आणि माझ्या इथून कमी होणं फार कठीण आहे, कारण देवगडचा आंबा एक दोन तीन दिवसानंतर त्याला पंधरा दिवसासाठी ब्रेक येतो आहे. कमी आहे आंबा, तोडच होणार नाही.
हां, म्हणजे यावेळी कमी आहेत का आंबे?
त्यामुळे भविष्यात दोन तीन दिवसानंतर देवगड आंब्याचा दर अजून वाढण्याची शक्यता आहे आणि वाढेलच, शक्यता नाही वाढेलच, कारण आंबाच आंब्याची आवक फार कमी होते देवगड हापूसची.
अच्छा, ओके.
हां हां.
अच्छा,
त्यामुळे देवगड हापूस आंबा हा दर वाढेलच त्याचा आणि थोडा चढाच राहील.
हे बघा, दादांनी खूप चांगली माहिती दिली. म्हणजे आंबे कमी असल्यामुळे त्याचा भाव आता दोन दिवसानंतर शक्यतो वाढणारच आहे, कन्फर्म आहे.
हो, शक्यतो वाढेल, वाढणारच वाढणारच. हो हो.
अच्छा, नंबर काय आपला?
आहे ना, ना nine eight three four eight one one nine five seven.
हो, हां,
माझं ठाण्यातही शाखा आहे. ठाण्यात माझं विष्णूनगरला गजानन वडापावच्या शेजारीही माझं दुकान आहे आंब्याचं, आणि तिथे परमनंट धंदा आहे माझा.
ओके. अच्छा अच्छा, चालेल,
हां हां हां. घंटाळी मंदिर.
Thank you.
Thank you.
हा बघा, हा जो स्टॉल नंबर आहे ना सोळा, मयेकर बंधू. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव दादा?
नागेश दत्ताराम मयेकर.
ओके,
हर आम्ही रत्नागिरीचे आहोत, पावसरचे.
अच्छा, ठीक आहे, चालेल. तर मला सांगा बरं आंब्यांबद्दल.
हो हो. हे आपल्याकडे सर्वात मोठं फळ साडे म्हणजे चारशे ग्राम तर शोर होणार, चारशे ग्राम होणार,
हा, अच्छा, हे बघा चारशे ग्राम
चारशे ग्राम फळ. त्यात अप साईज पण मिळेल, पण आम्ही ती ते गिरायकाला जास्त दाखवत नाही, कारण सर्वात ती मिळत नाही. पण ही साईज तर सर्व चारशे तीनशे नव्वद ते चारशे ग्राम तर मिळणारच.
म्हणजे आपल्याला दहा दिवस एक्झिबिशनमध्येही मिळेलच मिळेल.
मिळेल मिळेल मिळेलच.
ओके, हे कसे डझन असतात मग?
हो हो हो. हे आता आपण पहिले आपण सतराशेने विकत होतो, आता आपण आंबा महोत्सवासाठी चौदाशे केले आहे, तेराशे चौदाशे ह्या रेंजमध्ये देऊ.
हां, ओके ओके. म्हणजे बघा चारशे ग्रामचं एक फळ येते, छान.
हे
आणि ही साईज?
ही आहे अडीचशे प्लस, अडीचशे प्लस, दोनशे सत्तर, दोनशे साठ, तीनशेच्या आतमध्ये.
अच्छा, अडीचशे प्लस. ओके,
हां, ही आहे नऊशे रुपये डझन देतो आपण, आठशे नऊशे ह्या रेंजने देतोय.
अच्छा.
दुसरी आहे ही दोनशे सव्वा दोनशे ग्राम, दोनशे दोनशे सव्वा दोनशे, ही सहाशे पाचशे सहाशे अशी देतोय.
हम्म, छोटी साईज आहे ना? अच्छा, सहाशे पाचशेच्या डझनमध्ये भेटतील.
हो हो हो. आणि छोटं आहेच शंभर म्हणजे दोनशे ग्रामच्या अंदर दीडशेच्या वरती. हे हा हे छोटं आहे, हे तीनशे चारशे असं या पद्धतीने देतो आपण.
हां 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 हां,
आणि हा आपला आहे पायरी,
अच्छा, पायरी.
पायरी हा सातशे रुपये डझन आहे सध्या. आणि याच्यापेक्षा साईज उद्या रात्री गाडी आपली येते, साईज मोठी मिळेल, मोठी येणार.
ओके, म्हणजे याच्यापेक्षा साईज मोठी येणार आहे.
दुसरं आपल्याकडे केसर येईल उद्या.
हां,
केसर पण साईज अर्धा किलोचा आहे जवळजवळ, सात सहाशे सातशे ग्रामचा केसर आहे.
ओके.
मी विकला आत्तापर्यंत. आता उद्या आपली रात्री गाडी येईल.
अजून काय काय येणार आहे उद्या?
उद्या येईल केसर येईल.
हां,
जर रत्ना निघाला तर रत्ना येईल.
ओके.
हा, पण हापूस, पायरी, केसर हा तिन्ही पण उद्या येणार आहे. बिटकी आंबा मिळेल, लोक बोनसाय म्हणून मुलं खूप आवडीने घेतात ते, तो बिटकी येईल.
अच्छा,
अजून रायवळ तयार नाही झालाय, तो रायवळ चोकायचा जो रायवळ असतो तो पण येतो, पण थोडं वेळ जाईल जरा.
हे बघा दादांकडे आहे ना उद्या आहे ना म्हणजे बरेच प्रकारचे आंबे येणार आहेत है ना.
हो,
तर मयेकर बंधूकडे व्हिजिट करा. आणि दादा या साईडला आंबे
ते ह्यातलंच मोठा डिस्प्ले लावला आहे. आणि हा एक साईज नऊशे रुपयाचा आहे. हा हा म्हणजे दोनशे सत्तर ते तीनशे ग्राम.
हे आता कधी पिकेल? दोन तीन दिवसानंतर.
हा तीन दिवसांना आपण पूर्ण ग्रीन काढूनच पिकवतो, नो केमिकल नाही का. आपल्याकडे हिरव्यापासून सगळं मिळतो. आपल्याकडे बघायचं असेल तर आपले हे बघा स्वतःच ओ ओ ओ ए निकाला हे हे बघा
अरे बापरे, हे बघा पेटी पॅक.
फेटी बॅग अशी पेटी येते.
हां हां हां,
एन डी मयेकर म्हणजे माझं नाव, सुचित मयेकर पाठवणार माझा भाऊ.
ओके. हां,
आणि तारीख वाईज पेकित आज आपण पिक्का आंबा हा अकरा अकरा तारीखचा खातोय. एक अकरा दिवसांनी आंबा तुम्हाला तयार होतोय.
अच्छा, बघा पूर्ण मेन्शन केलेलं आहे पेटीवरती.
तो बघा, हे बघा तयार आंबे आत्ता होत आहेत ते, असं तयार होणार.
अच्छा, म्हणजे आपल्याला
म्हणजे प्युअर लोकांना प्युअर गवतातल्या ही त्याची आपल्याला जाणीव करून द्यायची.
हां बरोबर.
तिकडे चार दिवस अगोदर अडी घातली जाते, आता ही अडी घालून आलेला आहे
अच्छा, हे सगळं नॅचरल आहे इकडे.
नॅचरली एकदम
म्हणजे ज्याला कच्चा पाहिजे तो कच्चाही घेऊ शकतो, ज्याला पिकलेला पाहिजे तो पिकलेलाही घेऊ शकतो.
तयार पिकलेला घेऊ शकतो, पूर्ण नॅचरल. आता हा हिरवा बघा, ह्याला तरी चार दिवस झालेले आहेत.
हां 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 हां,
आणि हा त्याच्यानंतर दोन दिवसांनी असा कलर येईल, आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी हे, आणि तीन तिसऱ्या दिवशी खायचा.
अच्छा, ओके. हे बघा दादाने स्टेप बाय स्टेप पण ठेवलेलं आहे इकडे. बघा, आपण असं म्हणजे ओळखू शकतो हा नंतरचा आहे. छान. हा बघा, आपण केवढी मोठी साईज आहे बघा,
ती मोठी साईज आहे सगळं, असं केवढं फळ आहे बघा.
जबरदस्त साईज आहे.
पण ही गिऱ्हाईकांना दाखवणार नाही मी, कारण सगळीच ही मिळणार नाही.
अच्छा, हा बरोबर बरोबर.
हा, पण ही मिळेल तुम्हाला.
हां, म्हणजे जो कोण पहिला आला, संध्याकाळी आला किंवा उद्या आला, हां घेतात, बरोबर.
<laughs> ते घेतात, निवडून घेणारे घेतात. मग जर छोटा निघाला तर आम्ही दुसऱ्या साईजमध्ये टाकतो.
ओके ओके दादा, नंबर काय आपला?
Nagesh Mayekar nine three two three five three four one nine four.
अच्छा, घरपोच पण सेवा आहे.
घरपोच सेवा आहे.
ओके, चालेल, धन्यवाद दादा.
ओके, हो, thank you.
हा बघा, हा जो स्टॉल आहे ना जय भवानी, इकडे आपल्याला आहे ना पापड बोला, कडधान्य बोला, मसाले बोला, पिठं बोला, सगळं काही बघायला मिळणार आहे. सगळ्यात पहिले आता आपण पापडची प्राईस बघणार आहे. काय दादा प्राईस आहे?
हे साठ एक शंभरला दोन.
शंभरला दोन आहे, साठ रुपयाला एक आहे.
कडधान्य पण ऑफरमध्ये आहेत.
कडधान्य काय ऑफर आहे?
पंच्याहत्तरला एक, दोनशेला तीन.
अच्छा, पंच्याहत्तरला एक, दोनशेला तीन. हे बघा, हे कसे पॅकेट आहेत?
हे पंच्याहत्तर पाव किलो.
पाव किलोचे पॅकेट आहेत.
आणि नॅचरली केलेले आहेत, ऑर्गॅनिक, नो केमिकल.
अच्छा, चणे आहेत.
चणे शिजतात वगैरे चांगले.
छान. आणि हे काय आंबोळी पीठ आहे इथं.
पिठां हो, पिठांमध्ये पण ऑफर आहे. पंच्याहत्तरला एक, दोनशेला तीन.
अच्छा, पिठांमध्ये पण पंच्याहत्तरला एक, दोनशेला तीन.
ऑफर दोनशेला तीन.
आणि हे लाल पोहे आणि सफेद पोहे, हे कसं पॅकेट आहे?
लाल पोहे, सफेद पोहे. हे चाळीस आहे.
चाळीस चाळीस रुपयाला आहे. कितीचं आहे पण हे पॅकेट?
पाव पाव किलो.
पाव पाव किलोचं आहे ना. हे मिरची आहेत आणि मसाले आहेत ना सगळे.
हो, येस येस सरबत आहेत ताज्या फळांची.
हे कोणते सरबत आहे?
हे संत्र्याचं आहे.
संत्रा.
हो, ऑरेंज जिंजर लेमन आहे, कोकम आहे. आणि कोकममध्ये आपलं सगळं तयार आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे स्वतःचं.
अच्छा, कोकम. कसं पॅक बॉटल आहे ते?
हे हे एकशे दहाला एक, दोनशेला दोन.
अच्छा, एकशे दहाला एक आणि दोनशेला दोन.
एक दोनशेला दोन.
छान. हे बघा, या स्टॉल स्टॉल नंबर आपला काय?
आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. सतरा.
सतरा ना. ठीक आहे, चालेल, thank you.
Even आपल्याकडे घरपोच सेवा पण आहे.
घरपोच सेवा पण आहे काय? ठीक आहे.
हो, इवन इवन आपल्याकडे कोकणातील.
बघा, हा त्यांचा नंबर मी दाखवतो. चालेल, thank you.
हे thank you, welcome.
हा जो स्टॉल आहे ना, इकडे आपल्याला आहे ना नॅचरल मध बघायला मिळणार आहे. आणि स्टॉलचं नाव काय आपल्या?
आपलं हनी बन्स हनी आपल्या स्टॉलचं आणि ब्रँडचं नाव आहे.
ओके,
आपल्याकडे नॅचरल मध आहे वेगवेगळ्या प्रकारचा.
अच्छा,
लिंबाचा आहे, तुळशीचा आहे, जांभळाचा आहे.
ठीक आहे.
हे पोळं आहे, मधमाशांचं पोळं आहे, नॅचरली आहे. हे आपण मधमाशांनी बनवलेलं आहे, एकदम नॅचरल.
ओके,
याच्यामधून मध काढतो. पेटी असते मधमाशीची आणि ते पेटीमध्ये असे दहा फ्रेम असतात.
अच्छा,
हां, त्या फ्रेममधून हा मध काढलेला एम टी फ्रेम इथं आपण दाखवण्यासाठी आणलेला आहे.
कोणते कोणते मध्ये दाखव बरं मला.
हा कडू कडुलिंब आणि जांभळाचा मध आहे. हा एक हजार रुपये किलो आहे.
कितीला आहे?
त्यात अर्धा किलो पण आहे, तीनशे ग्राम पण आहे. जो प्युअर मध असतो अशी तार बनते बघा. प्युअर मधाची तार लगेच तुटत नाही.
हम्म,
त्यात काय जर मिक्स असेल तर तार ती लगेच तुटते. प्युअर मधाची नॅचरल टेस्ट आहे.
ओके.
हां, त्यानंतर हा तुळशीचा मध आहे, सॉरी हा मल्टीचा मध आहे.
हां,
रेग्युलर फॉरेस्ट हनी जो म्हणतो, हा आठशे तीस रुपये किलो आहे. यात अर्धा किलो पण आहे, तीनशे ग्राम पण आहे. नंतर हा तुळस, तुलसी आणि म्हणजे इकडे रान तुळस असते तिकडे पेट्या ठेवून काढलेला असतो. हा सर्दी खोकला कफसाठी खूप चांगला आहे, एकदम बेस्ट. हा अजवाइन हनी, ओव्याचा मध, डायजेशन ॲसिडिटी सकाळी कोमट पाण्यात पिण्यासाठी एकदम चांगला.
कसं आहे तो?
हा सातशे तीस रुपये किलो. नंतर हे ड्रायफ्रुट्स विथ हनी, मधामध्ये दहा प्रकारचे ड्रायफ्रुट्स मिक्स केलेले आहेत आपण. हे लहान मुलांना आपण एक प्रोटीन्स म्हणून घेऊ शकता.
कितीला आहे ते?
हा चारशेला आहे, अर्धा किलोचा सहाशे रुपयाला आहे. हां, त्यानंतर हे बी पोलन आहेत, फुलातले परागकण आहेत. मधमाशा ज्यावेळेस फुलावर बसतात त्यातले परागकण हे गोळा करून आणतात. हे हायली प्रोटीन आहे, शुगर डायबिटीज कोलेस्ट्रॉल पेशंटला चांगला आहे.
कशी बॉटल आहे ती?
ही दोनशे पन्नासला सत्तर ग्रामची बॉटल आहे आणि मोठी घेतला तर दीडशे ग्रामची पाचशे पन्नासला आहे. तर हे आपण ज्यावेळेस मध काढतो याची कॅप असते, याची डोक्याला घालायची, मासे चावू नये म्हणून. हे असं इथं घातलेलं दाखवतो ना, हे असं एक नॅचरल सगळं आपण हे केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. नंतर आपण पाहिजे असेल तर होम डिलिव्हरी पण करतो. मुंबईकरांसाठी एक किलोला फ्री डिलिव्हरी आहे. ऑल मुंबईमध्ये कुठूनही, लातूरमधून तुम्हाला फ्री डिलिव्हरी भेटून जाईल.
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर तो बघा, तो समोर आहे.
आणि तीस तारखेपर्यंत इथे स्टॉल आहे पार्ल्यामध्ये, पाहिजे असेल तर व्हिजिट करू शकता.
चालेल, thank you.
धन्यवाद.
हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, दुर्गासाई आंबा विक्री केंद्र, आणि तो त्यांचा नंबर आहे. आणि ताई, मी काय बोलत होतो की नाव काय आपलं?
आशा लोके.
अच्छा, ठीक आहे. आणि हे आंबे सगळे देवगडचेच काय?
देवगडचे आहे.
कसे डझन आहे तुमच्याकडे सुरुवात?
सुरुवात सहा सातशेपासून ते हजारपर्यंत आहे.
अच्छा, सातशेपासून ते ते सातशेपासून ते हजारपर्यंत.
सातशे, आठशे, हजार हजारपर्यंत.
हे कितीला आहे डझन?
हे हजार आहे, तर ते आठशे आहे, सातशे.
हजार आहे. अच्छा, हे बघा, हे आठशे आहेत, ते तिकडे सातशे रुपये आहेत.
हां,
आणि हे
हे सुद्धा सातशे रुपये.
हे सुद्धा सातशे रुपये ना. ठीक आहे. हा समोर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तो. चालेल ताई, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, स्टॉलचं नाव आहे लिकानेट. आणि सगळ्यात पहिले आपण दादांना भेटूया. नमस्कार दादा.
नमस्कार साहेब.
नमस्कार. तर दादा मी काय बोलतो, आता काय दाखवणार आहे आपल्याला?
आपलं लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये सर्वात पहिलं आपलं स्वागत आहे. तुम्हाला काश्मीरी ड्रायफ्रुट्सपासून आपल्याला बदाम, खजूर, अक्रोड, अंजीर, केसर, शिलाजीत सगळे बघायला मिळतील.
ओके
त्याच्यामध्ये आपल्याकडे एक स्पेशल म्हणजे कसं ना, हा वेंगुर्ल्याचा काजू, जसं आपण दरवेळेला सांगतो, हा बघा काजूचा रंग बघा, साईज बघा, हा बघा. आणि हा चवीला गोड असतो ना, जिभेला जाड पण लागत नाही आणि दाताला चिकट लागत नाही, तशी क्वालिटी आपल्याकडे. त्याच्यामध्ये आपल्याकडे साईजेससुद्धा आहेत. जशी जशी साईज वाढते तशी त्याची प्राईस वाढते. क्वालिटीमध्ये सुप्रीम क्वालिटी. हा बघा, हा अजून त्याच्यापेक्षा मोठा घर बघायला आणि खायला एक नंबर काजू आहे. ही क्वालिटी आहे.
ओके.
हा बघा, हा एवढा मोठा एक साईजचा काजू आहे. ही क्वालिटी.
हम्म, चांगली मोठी साईज आहे.
हां, तर तशी ही क्वालिटी आहे. तसं आपल्याकडे same snow white Kashmiri walnut आहे. आता आपण दरवेळेला म्हणतो की अक्रोड असावा तर कसा असावा, हा काश्मीरी वॉलनट आहे. आता आपण हा कण घेतला, ह्याच्यात पण बारीक तोडला आपण, हा एवढाच घेतला आहे. आता आपण त्यांना दाखवू आपल्या ऑडियन्सला काय क्वालिटी आहे. हे बघा, हे मी जितके दाबीन ना तितकं पाण्यासारखं तेल निघेल. ही क्वालिटी आहे आपल्या प्रोडक्टमध्ये.
छान,
तर आम्ही लोकांना हेच सांगतो की ओरिजिनल प्रोडक्ट आणि ओरिजिनल क्वालिटीसाठी तुम्ही लिकाना ड्रायफ्रूट मुंबईला भेट द्या. म्हणजे आता सध्या आपलं प्रदर्शन चालू आहे ताव विनोद तावडेंचा आंबा महोत्सव, तिकडे तुम्ही येऊ शकता आणि आपले हे सगळे प्रोडक्ट बघू शकता. आंब्यापासून ड्रायफ्रूटपर्यंत सगळे प्रोडक्ट अवेलेबल आहेत, ओरिजिनल आणि ऑथेंटिक. आणि आपलं प्रोडक्ट अंधेरीला आपलं स्टोअर आहे. तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करून येऊ शकता आणि भेटू शकता. Nine two seven zero double nine triple nine six. आपले सगळे प्रोडक्ट ऑनलाईन आहेत, free home delivery. Thank you.
Thank you. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.